उपवासाचे असे क्रिस्पी आणि कुरकुरीत वडे बनवण्यासाठी Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथे अर्धी वाटी भगर घेतलेली आहे. भगर मी गाळून घेतलेली आहे आणि कापडाने पण आपण स्वच्छ पुसून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. मग आता मिक्सरच्या भांड्याला लावून आपण बारीक असं दळून घेणार आहोत. तर पाव वाटी इतका साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजे भगरच्या निम्मे घेतलेला आहे. गॅसवरती आपण मीडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. एक साधारण तीन ते चार मिनिट आपल्याला साबुदाणा भाजायला लागतात. बघा तुम्ही तळतळतोय की नाही साबुदाणा, म्हणजे आपला साबुदाणा छान भाजला गेला आहे. त्याला गार करून घ्यायचा आहे आणि मिक्सरला लावून परत बारीक करून घ्यायचा आहे. आता मी एका बाउलमध्ये बारीक केलेला साबुदाणा काढून घेतला आहे. वड्यांना छान चव येण्यासाठी मी एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मिक्सरला लावून आपण हे बारीक करून घेणार आहोत. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, म्हणजे आपण जो वाटण केलेला आहे त्याचा कच्चापणा निघण्यासाठी आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. मिरचीचा कलर बदलला म्हणजे आपला मसाला भाजला गेला आहे. आता आपण पाव वाटी साबुदाणा अर्धी वाटी भगर घेतलं होतं. इथे मी त्यासाठी दोन वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. पाण्याला छान उकळी येते तोपर्यंत आपण एक बटाटा घेतलेला आहे, तो बटाटा आपण किसणीवर किसून घेऊ. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी आता सुरुवातीला आधी भगर घालून घेत आहे आणि आपल्याला कंटिन्यू असं उलथणीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. लागलीच आपण साबुदाणा घालून घेणार आहोत. गुठळ्या झाल झाल्या तरी आपण उलथणीने त्या मोडून घ्यायच्या आहेत. नंतर बटाटा घालून घेणार आहे. सर्व मिश्रण आता छान एकजीव करून घेऊ. बघा असं छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. गुठळी जर झाली असती तर ती मोडून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत छान वाफवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहे आणि आता आपण हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि त्याला गार करून घेऊ.
मिश्रण आता छान गार झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण छान मी पीठ असं मळून घ्यायचं आहे. हाताला तेल लावायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि त्याचे छान असे वडे करून घ्यायचे. आपण एकदम वडे करून साईडला ठेवले तरी चालतात. मी आता बघा तसंच वडे सगळे असे करून घेणार आहे आणि मग तळायला घेणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल छान तापायला ठेवलेलं आहे. तेल अगदी मस्त तापू द्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक एक करून आपल्याला वडे सोडायचे आहे आणि तेलाचे बबल्स जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला वड्याला पलटी करायचं नाही आहे, नाहीतर आपले वडे तुटतील. बघा आता बबल्स कमी झालेले आहेत आणि आता आपण वड्यांना पलटी करून घेऊ. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. वाव, मस्त, एकदम मस्त सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. असे वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये पण नक्की कळवा. एकदा तुम्ही जर असे वडे केले तर घरातले लोक म्हणतील साबुदाणा नको, भगर नको, आपल्याला वडेच खायचे. आता परत आपण दुसरी बॅच तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना मात्र घाई करायची नाही, शांततेत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. बघा मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये सर्व वडे काढून घेतलेले आहेत. अर्ध्या वाटी भगरमध्ये बघा किती सारे आपले वडे झालेले आहेत. मग तुम्ही पण करताय ना असे वडे ट्राय? असे वडे नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्येही कळवा. बघा आवाज किती छान असा कुरकुरीत येत आहे. एकदम मस्त असे कुरकुरीत टेस्टी वडे झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.